नमस्कार मित्रांनो, जगात सगळ्यात महागडी वस्तू म्हणजे विश्वास असतो, कारण विश्वास कमवायला काही वर्ष लागतात पण तो गमवायला काही क्षण लागतात. खूप फरक असतो एखाद्याला ओळखणं आणि त्याला समजून घेणं. ओळखतो तोच जो जास्त जवळ असतो आणि समजतो तोच जो सगळ्यात खास असतो. चांगल्या नात्यामध्ये प्रॉमिस आणि अटींची गरज अजिबात नसते. त्यामध्ये मध्ये फक्त दोन लोक पाहिजेत, एक म्हणजे जो निभवणारा आणि दुसरा म्हणजे त्याला समजून घेणारा. मित्रांनो, जीवनात देवाकडे काही मागायचं असेल तर तुमच्या आई बाबांचे दीर्घायुष्य मागा, कारण यांच्याशिवाय जास्त प्रेम तुमच्यावर कोणीच करू शकत नाही. एकटेपणाचं दुःख काय असतं ते फक्त तोच समजू शकतो जो ज्याच्या जवळ जवळचे असतानाही तो एकटा राहत असतो. वेगळीच दुनिया आहे आणि ह्या वेगळ्याच सवयी. मित्रांनो, इथं लोक मिळतात कमी पण वाकून बघतात जास्त. जी मुलगी तुमच्यावर खोटं प्रेम करते ती तुमच्यासोबत हे तीन काम नक्कीच करते. पहिलं म्हणजे ती तुमच्यावर कधीच नाराज होत नाही आणि दुसरं म्हणजे ती तुमच्या प्रेमाला महागड्या गिफ्टमध्ये बघत असते आणि तिसरं म्हणजे ती फक्त तिचा फायद्याच्या वेळीच तुम्हाला इज्जत देते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.